Ganpati Bappa Morya.
लाडक्या गणरायापाठोपाठ ठिकठिकाणी घरोघरी गौराईचं आगमन झालंय. ठाण्यातील चेंदणी कोळीवाडा येथे देखील एकशे सात वर्ष जुनी गौराई आहे. कोळीवाड्यातील गणेशोत्सव असो किंवा गौराईचा सण, ठिकठिकाणी वेगवेगळ्या रूढी परंपरा पाहायला मिळतात. त्यातीलच एक गौराईला मांसाहार नैवेद्य दाखवण्याची ही परंपरा आहे. आणि याचाच आढावा घेतला आमचे प्रतिनिधी निकेश शार्दूल यांनी.
आपल्या लाडक्या गणराया पाठोपाठ घरोघरी आता गौराईचं आगमन झालेलं आहे. मोठ्या उत्साहात आणि थाटामाटात गौराईचं आगमन जे आहे राज्यभरात ठिकठिकाणी झालेलं पाहायला मिळतंय. मी सध्या आहे ठाण्यातल्या चेंदणी कोळीवाड्यातील कोळी कुटुंबियांच्या घरी. या कुटुंबियांच्या घरी देखील मोठ्या आनंदात जे आहे ते गौराईचं आगमन जे झालेलं पाहायला मिळतंय. ह्या कोळी कुटुंबांची एक वेगळी परंपरा, एक प्रथा जी आहे ती पाहायला मिळते. गौराई समोर जर आपण पाहिलं तर आतापर्यंत गोड नैवेद्याचा नैवेद्य जो आहे तो दाखवला जातो. मात्र गेल्या एकशे सात वर्षांपासून एक आगळी वेगळी परंपरा या ठिकाणी आहे. गौराईच्या समोर जे आहे ते मांसाहारी नैवेद्य आहे तो दाखवला जातो आणि त्यामध्ये खेकडे असतील, चिंबोरे असतील, निवटे आणि मासे असा तिखट नैवेद्याचा नैवेद्य जो आहे तो गौराई समोर दिला जातो. गेल्या एकशे सात वर्षांपासून हे कोळी कुटुंब जे आहेत ही परंपरा जोपासताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. कोळी कुटुंबातील ज्येष्ठ आजी आपल्यासोबत आहेत. नेमकी आपण काय परंपरा ती आहे ती आपण जाणून घेऊ. आजी, गेल्या सात वर्षांपासून ही परंपरा तुम्ही जोपासताय, काय नेमकं कारण आहे यामागचं?
एकशे सात वर्ष झाली आमची परंपरा चालू आहे. तर ती हां तेरड्याची होती आणि मग आता आमची ही गवर अशी झाली, पन्नास वर्ष झाली या गौरीला. हां, तिथपासून आमची अशी गौर केली आहे. तर आमची हीच गौर आता आम्ही चालू ठेवली.
असं देखील मान्यता आहे की म्हणजे समजलं जातं की गौराई जेव्हा कोळीवाड्यात येते, म्हणजे कोळी कुटुंबाच्या घरात येते, ते एक कोळी समाजामधली एक आपली जवळची गौरी म्हणून तिला असा मान दिला जातो.
पहिले कोळी लोक इथे कोळ्या कोळ्यांचा धंदा करत होते, जालीचा धंदा करत होते, त्यामुळे त्यांना याचा निवठेचा नैवेद्य दाखवू लागले. आता बोटी पण नाही ना, आता येत काहीच नाही, म्हणून आता आम्ही गोड निवेद चिंबोऱ्याचं दाखवतो आणि ते गोड नैवेद्य दाखवतो.
एक वेगळी परंपरा, एक वेगळी प्रथा जी आहे गेल्या एकशे सात वर्षांपासून ह्या चेंदणी कोळीवाड्यातली हे कोळी कुटुंबाचे जोपासताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. गौरी सणादरम्यान सर्व कुटुंब जे आहेत, नातेवाईक एकत्र येतात आणि गौराईचा सण जो आहे तो मोठ्या थाटामाटात आणि उत्साहात साजरा करताना आपल्याला दरवर्षी या ठिकाणी पाहायला मिळतं. कॅमेरामन संदीप भारतीसह निकेश शार्दूल, pudhari news, ठाणे.